नाना नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं मुंबईमध्ये स्वागत. आणि नाना आले की मुंबईमध्ये तुमचे चाहते त्यांचे क्रेज निर्माण होत आहे आणि कुठेतरी आता पण मी मगाशी बघितलं सर्व लोक तुमच्यासोबत फोटो करायला आणि तुम्ही कोणालाही नाराज नाही करतात.
पण नाराज करत नाही. सगळ्याला कसं आहे, हवस आहे इच्छा माणसाच्या, ते म्हणून कोणाला फॅन पोरांना नाराज करून उपयोग नाही हो.
बरोबर आहे. आणि आज इथं चांगल्या अशा दोन गाड्या पळवल्या. अं, मिलिंद शेठ पाटील हे नेहमी सांगत असतात नाना भुंगा आणि त्याच्यानंतर नाव लिहितं गुलाल.
हो, मिनी शेटला हवे जाय झाले आपलं कसं आहे, हे आहे सगळं आपलं म्हणजे फॅन पोरं बाया जनावरांचा आपल्याला आशीर्वाद आहे, सगळं नंदी जायचं त्याच्यामुळे आपल्याला काय वाटत नाही.
काय बोलाल? अं, भुंगा नाना आज मला वाटतं बॅनरवर नाव पडलं तर दोन्ही साईडनं, आज दोन्ही साईडनं भुंगा पळायला येतंय, काय बोलाल या विषयावर?
नाही, दोन्ही साईडनं हे शेटचं पंढरी शेटचं बोलणं होतं, दोन्ही साईडनं पळायला पाहिजे त्याला म्हणायचं. हे बादशाह तसं झाले त्यांचे बैलांनी मालकांची नावं ठेवली, चांगली शर्यती आपल्या प्रेमानं झाली.
अं, ही गाडी ना नाना अं, भुंगा आणि पाखऱ्या दोन वेळा घाटावर पळाली. एक वेळा तर तुम्ही पळून नंबर केला, तिथं लॉबी टच झाली.
हो.
त्याच्या आधी पण मला वाटतं सेमीला पण ती गाडी पळाली. खूप गती लागते या गाडीला. या गाडीविषयी काय बोलाल?
नाही, गाडी पळते, गाडी गती लावून पळते गाडी, जशी गाडी लागेल अशी गाडी पळते.
अजून काय बोलाल गाडीविषयी?
गाडीविषयी काय सांगायला एवढं कमी नाही. बैल म्हणजे चांगले मनाला मन लावून पळते बैल.
आणि कुठेतरी बघा ना, मागं मिलिंद शेटनी बाईट दिली होती, मी नाही येणार घाटावर, नानाच्या हातात नियोजन भुंगाचं नेहमी होईल. भुंगा तिकडे आल्यावर खाद्य काय असतं भुंगाला किंवा तुमच्या बैलांना?
भोंगाला आता तुम्हाला सांगतो, भोंगाला माझ्या बैलाला समृद्धी कॅटल फीडचं म्हणून आपल्याकडे खाद्य आहे, त्यानं बैलाला दमबी लागत नाही आणि जनावर पाणी ऑटोमॅटिक त्या अंगावर केस बिस जाऊन सगळं मी बैलाच्या अंगावर चकमक शायनिंग बिनिंग व्यवस्थित राहते. आमच्याकडं कंटोनी खाद्य मा खाद्य आहेत. आम माझ्यापाशी तुम्हाला सांगतो बुधमध्ये मला रोज एक सत्तर ऐंशी बॅग लागते.
म्हणजे इतके लोक ऑर्डर करतात.
हो, एक ते ऑर्डर तिथली जवळचे नेते.
आणि आमच्या मुंबईच्या लोकांना जर हे खाद्य मागवायचं असेल तर?
आता हे मिनी शेटी येताना मला तिकडून आणायला होते आणि तीच खाद्य आता ह्या बैलाशनी चालू आहे आमच्या.
आणि ते ऑनलाईन पण अवेलेबल आहे का?
ऑनलाईन नाही, जाऊन आमच्या तिकडून आणते ती. मी इकडे माणसांना म्हणतो तुम्ही पुण्यात जावा आणि पुण्यात घेऊन या कोणी बी खाद्य, कारण रिझल्ट बाकीचे काय म्हणते एक पोतं खावी दोन पोतं खावी, आम्ही आठ दिवसात सांगणार रिझल्ट, आठ दिवसानंच मालकांना सांगायचा रिझल्ट.
बरोबर आहे. अं, गाडीला गती चांगली लागली. आज अं, विठ्ठल नाना येणार आहेत, सकाळी चर्चा झाली आणि मिली शेटची मुलाखत पण आली.
हो
आज गाडी आणणार ते विठ्ठल नानाच आणणार.
हो.
जो भविष्य काय बघताय गाडीचं?
भविष्य काय का गुलालात अशीच गाडी राहावी, प्रेक्षक खुश राहावं हीच इच्छा आहे.
आणि कुठेतरी आज बघा ना, या मैदानाची आलटीपलटी केली होती, जिकडून निकाल असाचा तिकडे सुट्टी ठेवलेली, तरी पण अं, गाडी गुलालात राहिली.
हो उलट, हा उलटी उलटी गाडी राहिली गुलाल, दोन्ही पाठी गुलाल, दोन्ही साईडने गुलालात राहिली गाडी.
आता मुंबईला पण आता मिलिंद शेटची मुलाखत आली, आपला खासदार केसरी मैदान पडलंय पंचवीस तारखेला, साईराज दादा यांनी घेतलंय, तिथं पण नानाच बसणार आमच्या या भुंगाच्या गाडीवर.
ना आम्ही तिथे लेट येणार आहे जरा.
थोडा लेट येणार आहे.
हां
आणि कुठेतरी तुमची पण बैला तुम्ही सांगितले का ने- घेऊन येणार आहेत,
नाही, मी बैल येणार, मिलिंद शेटकडे येणार आहेत बैल, मिलिंद शेट नंतर सचिन शेटकडे बैल येणार आहे ती माझ्या.
येणार आहे नाग्या.
हां हो
आणि एक नवीन खरेदी पण तुमच्या दावणीला झाली, बदला.
ती नाही आता त्याला नाही अंदाजे वर्षी शेवट आपला मजे मजेनं तर आणला तर शेवट एक दोन्ही रेसला आणायचा आपला मजेनं.
बरोबर. नाना, आता काही मैदानांना तुम्ही ना गाड्या पलवल्या, अतिशय चांगली चर्चा झाली. अं, मला वाटतं आता मागं पण तुम्ही एक सर्जाच्या आपल्या बकासूरच्या गाडीवर बसलेलं, ती गाडी पण छान पळाली.
हो, गाड्या पळते चांगल्या गाड्या. काय कसं आहे, बैल पळणार आहे ती बैल पळाल्याशिवाय बी नाही. आपण तुम्ही आम्ही आरडून काय उपयोग नाही. बैलाच्या बी गांडीत धमक पाहिजे गाड्या मारायची तर ती खेळायो.
तेच ना नाना, तुम्ही मला वाटतं खूप सारी एक या सृष्टी म्हणजे या आपल्या या मुंबई असो किंवा घाट असो याच्यामध्ये नाव कमावला. कुठेतरी तुमचे चाहते तुम्हाला नेहमी एक आठवण करत असतात की प्रत्येक
चाहते भरपूर आहेत. आज तुम्हाला सांगतो, लय जणांनी मला फोन केले, शेवटी माझा फोन स्विच ऑफ झाला.
बरोबर आहे. बघा ना,
आज मुंबईला आलेलो कळाले की भरपूर जणांना फोन झाले.
मुंबईला अजून काही गाड्या पळतात नाना, काही कुठल्या गाड्यांवर तुमचं नियोजन दिसेल का?
हो दिसेल की.
अ, आणि आता तुम्ही एक तुम्हाला सर्वात आधी मी अभिनंदन देईन, एक आर्टिका पण तुम्ही घेतली का क्रेटा घेत क्रेटा घेतली ना?
हो, क्रेटा क्रेटा घेत हो.
क्रेटा घेतली, काय बोलाल चाहत्यांसाठी, काय बोलाल दोन शब्द?
चाहत्यांच्या ह्याच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपण ती घेतलेली आहे.
आणि भुंगाचं काही नियोजन आता घाटावर काय?
आणि घाटावर नेणार की बैल आता. घाटावर एवढं पंचवीस अड्डा झाला, घाटावर नेणार आहे त्याला.
मुंबईचा पंचवीस झाल्यानंतर मुंबईचा पंचवीस झाल्यानंतर घाटावर आपला भुंगा पळेल, तिथं पण आपल्या दावणीला येईल भुंगा.
हो, घाटावर नेणार. हो पळेल. हो
तिथं आल्यानंतर गर्दी होते <laughs> गर्दी होते.
हो, गर्दी भरपूर आहे. कशी हवस असते त्यामुळे लोक बघा येतात.
बरोबर आहे.
नाराज कोणाला करायचं नाही.
पण अं, तुमचे जे चाहते आहेत ना, कुठेतरी त्यांना असं वाटतं नाग्याचा पण एक नंबर व्हावा ल- लवकरच.
नाही होणार की, करणार की लवकर लवकर.
आणि तुम्ही पण एक प्रॉमिस केलेली आहे भुंगाच्या चाहत्यांना, जरी आपल्या त्या दिवशी एक नंबर झाला होता पण लॉबी झाली, पण लवकरच एक नंबर करून देईन मी, गुलालाचा मानकरी मिळून देईन.
हो देणार करून लवकर. हो देणार.
अ, चालेल, असंच येत राहा आणि जे तुमचे चाहते आहेत त्यांना आशीर् आशीर्वाद देत राहा तुम्ही, असंच फोटो खेचत राहा, मुंबईची मैदानं गाजत राहा. माझ्या चॅनल नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.